राम मंदिराची तयारी अंतिम टप्प्यात आहे. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानंतर 25 जानेवारीपासून इतर भक्तांना राम मंदिरात प्रवेश मिळणार आहे. मोदी सरकार राम मंदिरानंतर नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA वर लवकरच मोठा निर्णय घेणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच त्याची अधिसूचना जारी केली जाण्याची शक्यता आहे. गृह मंत्रालय यावर काम करत असून लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच सरकार नागरिकत्व कायद्यासाठी नियम जारी करेल. हा कायदा निवडणुकीपूर्वी येईल असं बोललं जात आहे. असे झाल्यास नागरिकत्व कायद्याअंतर्गत बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील छळ झालेल्या गैरमुस्लिम लोकांना भारतीय राष्ट्रीयत्व प्रदान केले जाईल. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सरकार यासाठी नियम जारी करेल. हे एक मोठे पाऊल मानले जात आहे. यावर गेल्या अनेक दिवसांपासून काम सुरू आहे. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी म्हटले होते की नागरिकत्व कायद्याची अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही, कारण हा देशाचा कायदा आहे. एवढेच नाही तर त्यांनी पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री mamta banerjee यांच्यावर या मुद्द्यावरून लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला होता. CAA हा देशाचा कायदा आहे आणि त्याची अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही, असे मला स्पष्टपणे सांगायचे आहे, असेही amit shah म्हणाले होते. ही आमच्या पक्षाची बांधिलकी आहे. याआधीही amit shah यांनी विरोधी पक्षांवर या कायद्याबाबत लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला होता. आम्ही तुम्हाला सांगतो की या कायद्याचा गाभा हा आहे की भारतातील 3 मुस्लिम बहुल शेजारील देशातील गैरमुस्लिम स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याचे नियम सोपे करण्यात आले आहेत. काय आहे हा कायदा? नागरिकत्व सुधारणा कायदा 2019ने अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन धर्माच्या स्थलांतरितांसाठी नागरिकत्वाचे नियम सोपे केले आहेत. भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी एखाद्याला किमान 11 वर्षे येथे राहणे अनिवार्य होते. हा नियम सुलभ करून नागरिकत्व मिळवण्याचा कालावधी 1 वर्षावरून 6 वर्षापर्यंत वाढवण्यात आला आहे. उल्लेख केलेल्या 6 धर्माचे लोक जे भारतात येऊन गेल्या 1 ते 6 वर्षात भारतात स्थायिक झाले आहेत त्यांना नागरिकत्व मिळू शकेल.